नमस्कार, आपण पाहतो सिंहरास. सिंह राशीमधलं दुसरं नक्षत्र आहे पूर्वा फाल्गुनी. सिंह राशीचा स्वामी कोण आहे तर रवी, आणि पूर्वा फाल्गुनी नक्षत्राचा स्वामी आहे शुक्र. म्हणजे हे काय कॉम्बिनेशन होतं बघा. म्हणजे रवीला काय असतं तर सत्तेची लालसा असते आणि शुक्र काय असतो तर तो कलासक्त असतो. त्यामुळे या दोन्हीचं कॉम्बिनेशन ह्या नक्षत्रामध्ये दिसून येतं. सिंह जसा गरज पडेल तेव्हा वेगवान हालचाली करतो, अन्यथा पडून राहतो. त्याचप्रमाणे ह्या व्यक्ती असेल ना तर गरज असेल तरच पटापट पटापट हे सगळे कामं वगैरे करतात, अन्यथा निवांत असतात. ह्यांना ना प्रतिष्ठा, प्रसिद्धी, पैसा याची खूप आवड असते, लालसा असते असं पण आपण म्हणू शकतो ॲक्च्युली. आणि सुदैवाने ह्या सगळ्या गोष्टी ह्यांना मिळतात. हे लोक स्वाभिमानी असतात, सगळं असं प्रतिष्ठावर सगळं असं मिळालेलं असतं, त्याच्यामुळे ना थोडी गची बाधा येऊ शकते या लोकांना. त्यांनी त्या गोष्टीपासून थोडंसं जरा जपलं पाहिजे, ह्याची काळजी घेतली पाहिजे या लोकांनी. शुक्र असल्यामुळे ह्या लोकांना ना कलेची आवड असते आणि उच्च म्हणजे रवी आणि शुक्र ह्या कॉम्बिनेशनमुळे काय होतं माहिती आहे का, थोडंसं म्हणजे आपण जसं मोबाईलवर गाणी वगैरे ऐकतो आणि आपल्याला बरं वाटतं, तसं न होताना ह्या व्यक्ती मोठ्या मोठ्या मैफिली असतात ना, मोठ्या मोठ्या कलाकारांच्या, तिथे आवडीन जाताना दिसतात. त्या नक्षत्राला जन्मलेल्या ज्या व्यक्ती आहेत ना, यांना सगळ्याची जरी आवड असेल, म्हणजे ऐश्वर, प्रतिष्ठा, संपत्ती, धन किंवा कलेचं जे काय आपण म्हणू, जी आवड, अतिरिक्त आवड जी म्हणेल, पण ह्या गोष्टी करण्यासाठी कुठेही जास्ती पैसा मिळवावा, हे करावं म्हणून कुठेही फ्रॉड करणं किंवा नीतिमत्ता सोडणं हे प्रकार हे लोक कधीच करत नाहीत. पूर्वा फाल्गुनी नक्षत्रावर जन्मलेल्या ज्या व्यक्ती असतात ना, त्या महत्त्वाकांक्षी असतात. पण त्याच्या बाबतीत त्यांचं चांगलं काय असतं माहिती आहे का, म्हणजे भाग्य म्हणू आपण त्यांचा, तर त्या गोष्टीसाठी त्यांना फार धावावं लागत नाही. म्हणजे त्यांनी प्रयत्न केले ना कुठली परीक्षा देण्यासाठी, म्हणजे नोकरीमध्ये प्रमोशनसाठी परीक्षा असू दे किंवा व्यवसायामध्ये कुठे मोठं होण्यासाठी जे असतं ना, ज्या काय अडथळे जे असतात ते पार करत करत ना ते फार पटापट मोठे होतात, कारण ते भाग्यवान असतात. याला नोकरी, व्यवसाय हे सुद्धा असतं ना यांच्या बाबतीत, तर मनाला आवडेल असंच मिळत जातं. त्याचबरोबर समजा काही कारणामुळे नोकरी सोडावी लागली, सुटली, तर फार काय घरी बसत नाहीत. म्हणजे ही सुटल्या सुटल्या लगेच दुसरी नोकरी यांना मिळते, कुठून ना कुठून तरी यांना मदत मिळत राहते प्रत्येक गोष्टीमध्ये. हे अगदी जरी आजारी पडली नाही व्यक्ती समजा, तर त्यांना ताबडतोब मदत मिळते. म्हणजे अगदी वाईट असं म्हणू नये, पण काय हार्ट अटॅक आला किंवा काय आलं तर म्हणजे हॉस्पिटलच्या आसपासच कुठेतरी यांना काहीतरी होईल, म्हणजे लगेच जवळ हॉस्पिटल उपलब्ध होऊ शकतं.
असे ह्या बाबतीत म्हणजे सगळ्या बाबतीत ही लोक भाग्यवानच असतात. या व्यक्ती आहेत ना, या सत्यवादी असतात, पण गरज असेल ना तरच बोलतात. म्हणजे फटकीने कोणाला तरी काहीतरी सांगतील, खरंच बोलतील असं नाहीये, म्हणजे आवश्यक आहे तिथेच बोलतील. ते सावध चित्त असतात ते लोक. पण त्याचबरोबर यांचा चांगला गुण काय माहिती आहे का, तुम्ही यांना काहीही सांगा, हे कुठेतरी काहीतरी जाऊन काडी लावणं, काहीतरी सांगणं हे नाही करत. हे विश्वासाला अतिशय पात्र असतात लोक. पूर्व फाल्गुनी नक्षत्रावर जन्मलेले जे पुरुष असतात ना, त्यांची रास जरी सिंह असेल तरी ते असे ॲरोगंट कमी असतात, थोडे नम्र असतात. म्हणजे आपण जॉली म्हणतो ना, अशा कॅटेगरीतले नक्की असू शकतात. स्त्रियांचा सन्मान ठेवतात, अगदी नम्रपणे बोलणं, सभ्यपणे बोलणं हे ह्या लोकांचं वैशिष्ट्य असतं. यांना ना परदेश प्रवासाची खूप आवड असते. म्हणजे विविध कारणामुळे एकतर ते भाग्यवान आहेत, त्याच्यामुळे नोकरी, उद्योग ह्या कारणांसाठी त्यांना ना कायम परदेश प्रवास करावा पण लागतो, त्यांना आवडीने करतात ही लोक. ही स्वतःच्या मताशी अत्यंत प्रामाणिक असतात. पूर्वा फाल्गुनी नक्षत्रावर जन्मलेल्या ज्या स्त्रिया आहेत ना, त्यांची वृत्ती थोडी चंचल असू शकते, पण त्या नम्रपणे, सत्य, छान असं गोड बोलणारे असतात. नवीन नवीन फॅशन करणं ह्यांना आवडतं. पण ना ह्यांच्यामध्ये एक चांगली गोष्ट अशी ना की शोभेच्या भावले नसतात ते. काही कष्ट करायची वेळ आली ना तर कष्ट करायची पूर्ण तयारी या लोकांची असते, म्हणजे बायकांची बेसिकली. त्याचबरोबर ह्यांना लेखन, कविता करणं, वाचन ह्या सगळ्या गोष्टीची खूप जास्ती आवड असते. नंतर ह्या स्त्रिया ज्या असतात ना, ह्या समाजकारणामध्ये रस घेणाऱ्या असतात, किंवा आपण म्हणू दुसऱ्यांना मदत करणारे असतात, असं जास्ती चांगलं आहे त्याच्यामध्ये. या नक्षत्रावर जन्मलेल्या स्त्री असू दे किंवा पुरुष असू दे, यांची प्रकृती ना खूप उत्तम असते. शरीरयष्टी बांधेसूद असते, म्हणजे व्यवस्थित, म्हणजे त्यांचं दिसणं, असणं, वावरणं, ते सिंहराशीचं वैशिष्ट्य आहे ना, त्यांच्यात पण दिसून येतं की रुबाबदार, ऐटदार दिसणं असतात ना, दोघेही खूप उत्तम दिसतात आणि यांची प्रकृती पण खूप छान असते. आवडली का माहिती? आवडली असली तर लाईक करा, सबस्क्राईब करा केलं नसलं तर, आणि कॉमेंट्स करून सांगा मला. Thank you.